नमस्कार. माझ्या भारतीय जनता पक्षाच्या प्रवेशानंतर काही सोशल मीडियामध्ये वेड्यावाकड्या चर्चा सुरू झाल्या. माझा भारतीय जनता पक्षाचा प्रवेश हा माझ्या कुठल्याही स्वार्थाकरता बिलकुल झाला नाही. राजकारणामध्ये स्वार्थ आणि आमचा जवळणी संबंध आहे. गेले अनेक वर्ष माझा जिल्हा परिषदला 17 साली पराभव होऊन देखील अनेक अपमान सहन करत मी त्यांच्याबरोबर काम केलेलं आहे. परंतु काल झालेल्या एका सभेमध्ये जी माझ्यावर खालच्या दर्जाची टीका टिप्पणी झाली, त्यामुळे माझ्या भागातील आणि विशेष करून माझ्या गावातील तरुण पिढीला, कार्यकर्त्यांना त्याचा खूप मनाला स्पर्श झाला, मनाला वेदना झाल्या. मग ज्या वेळेला माझ्या भागातील, गावातील तरुण मुलांनी बापू यांच्यावर थांबायचं नाही, आम्ही तुमचं ऐकणार नाही ही भूमिका घेतली, त्यामुळं माझ्या गावापेक्षा, भागापेक्षा मला कुणीही मोठं नाही. आणि त्याच्याही पुढं मी गेली 34 वर्ष कैलासवासी लक्ष्मणराव भरगुडे पाटलांचा मांढरदेवीचा रस्ता करावा म्हणून तुमच्या पाठीमागं लागलो, तुमच्या हातापाया पडलो, तुम्ही कधीही मला त्यात मदत केली नाही. 1984 सालचं नीरा देवघरचं धरण आजपर्यंत आम्ही कॅनल आणि लिफ्टच करतोय. आमची एक पिढी संपली, आमची दुसरी पिढी निघाली, तरी आत्ताशी टेंडर निघाले, अजून कुठलंही काम नाही. 14 गावं पाण्यापासून वंचित राहत आहेत, त्याचंही पाणी शिल्लक आहे. औद्योगिक क्रांती आली, आमच्या मुलांना फक्त हेल्पर आणि लेबर म्हणून वापरायचं. कुठं आम्हाला जमिनी गेल्या पण मालकी हक्काचा आग्रह कधी आला नाही. या सगळ्या गोष्टीचा बघता तालुक्यातले अनेक प्रश्न, गटरे, रस्ते, सभागृह बांधणं हे तर प्रत्येकाचंच कर्तव्य, पण मी, माझे कुटुंब याच्या पलीकडे कुणाला मोठं होऊन द्यायचं नाही. ही राजकारणातली पद्धत चुकीची आहे. म्हणून करता तालुक्याच्या हिताकरता, तालुक्याच्या भवितव्याकरता मी भारतीय जनता पक्षात प्रवेश केलेला आहे. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब, लक्ष्मणराव भरगुडे पाटील यांनी राजकारणामध्ये त्या काळामध्ये जे काम केलं, आज देवेंद्र फडणवीस साहेब असतील, जयकुमार गोरे साहेब असतील, शिवेंद्र बाबा असतील, मदनदादा भोसले असतील, अतुल बाबांनी शिरवळमध्ये एक भलं मोठं मेडिकल कॉलेज, मेडिकल हॉस्पिटल सुरू करतायत. आज 1000-2000 मुलांच्या हाताला काम मिळेल. याही गोष्टीचा विचार करून मी तालुक्याच्या, भागाच्या हिताकरता हा प्रवेश करत आहे.